तर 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 आज आहे रविवार. रविवार सर्वांचाच काहीतरी प्लॅन ठरलेला असतो. तसा आमचाही आज प्लॅन ठरलेला होता. आम्ही निघालेलो आहोत सर्व रेडी होऊन. सकाळी 8:30 वाजता निघालो. इतकी थंडी वाजत होती आज अक्षरशः, आणि तरी आम्ही निघालेलो आहोत. आम्ही आज चाललेलो आहोत बीड गेवराईकडे. बीडकडं आमचं देवाचं एक मंदिर आहे, देवस्थान आहे, तिकडे निघालेलो आहोत आम्ही. आणि गाडीमध्ये बसलो आहे आम्ही आता. आणि तुम्ही बघू शकता, माझा भाऊ पाठीमागं बसला आहे, मी आहे, माझी मम्मी, चिकू, शिवतेज, पप्पा त्याचे आणि माझे पप्पा. तर काय झाडी, काय डोंगर असं आहे सगळं मस्त. आणि आम्ही पोहोचलो बीडला आणि गाडीमधून खाली उतरल्यानंतर सर्वांनाच खाली व्हायचं असतं आणि तसंच निघालेलो आहोत. आणि मग लगेचच आम्ही दर्शन करण्यासाठी गेलो. हे माझे पप्पा पप्पा दंडवत करतायत आणि आम्ही मध्ये गेलो देवाला दंडवत करण्यासाठी. दंडवत केलं आहे देवाला आणि इथून आम्ही आता निघालेलो आहोत. तर आता आम्ही एक्झॅक्टली ज्या मंदिरामध्ये जायचं आहे तिथं पोहोचलो आहोत. तर हे आहे श्री क्षेत्र पांचाळेश्वर, पांचाळेश्वरचं मंदिर आहे हे महानुभाव पंथाचं. आणि इथं बघा गाड्या पार्क केलेल्या आहेत सर्व, तिथंच आम्ही गाडी पार्क केली आहे. आणि आज अमावस्या असल्यामुळं खूप सारे लोक आलेले होते दर्शनासाठी. तर खरं तर हे मंदिर जे आहे ते नदीमध्ये आहे. ही नदी आहे आणि असं खूप पाणी असतं तिथं. जर हे तिथं जर पाणी असलं तर हे सगळे मंदिरं पाण्यामध्ये बुजून गेलेले असतात, म्हणजे पूर्ण पाण्यामध्ये असतात हे मंदिरं. आणि आता सध्या हे पाणी नाही आहे इकडं. आणि आम्ही आलेलो आहोत दर्शनासाठी. तर इथून वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवला मी. आणि आम्ही आता आलो आहे खाली. खाली आल्यानंतर मंदिराच्या एकदम जवळ आल्यावर आम्ही घेतलं आहे विडावसराचं सामान. तर तिथं घेतलं आहे हार, नारळ वगैरे, ते जे विड्याचं सामान आहे ते सर्व घेतलं आहे आम्ही. आणि इथं बघू शकता किती गर्दी आहे. आणि मध्ये बघितल्यानंतर साधू संत सर्वच होते. लाईन लागलेली होती अक्षरशः विडा अवसर करण्यासाठी. उपहार करण्यासाठी सुद्धा तिथं लाईनच लागलेली होती. इकडं आरती सुरू झाली. आम्ही जाईपर्यंत आम्ही गेलो आणि देवाला विडा अवसर वगैरे काढत होतो तोपर्यंत आरतीची सुरुवात झाली, आरती सुरू झाली. एवढी छान अशी पॉझिटिव्ह अशी फिलिंग येते, खूप खूप छान. खरं तर पर्सनली मला खूप खूप भरोसा आहे माझ्या, म्हणजे विश्वास आहे एक देवावर. आणि जर देवावर भरोसा आणि विश्वास असेल ना तर ती देवाजवळ गेल्यानंतरची फिलिंगच वेगळी असते. तसंच काहीसं माझ्यासोबत आज झालं. आणि आम्ही तिथं गेलो, आरती सुरू झाली, आरती वगैरे झाली. आणि जिथं गाडी आम्ही पार्क केली होती तिथं वरती आम्ही आलो. वरती देवाचं मंदिर होतं, तिथं आम्ही दर्शन केलं आणि लगेचच जेवणाची तयारी केली. आम्ही जेवायला बसलो. वरण भात, मुगाची भाजी, नंतर पत्ताकोबीची भाजी होती, दही होतं, नमक हे होतं, लोणचं होतं, असं सगळं छान असं जेवायला होतं. आम्ही जेवण केलं, घेऊन गेलो होतो आम्ही सकाळी सर्व बनवून. आणि नंतर तिथंच खाली एक मंदिर होतं, तिथं दर्शन केलं. तिथं देवाला चंदन लावलेलं आहे आणि देवाला दंडवत केला. देवाला दंडवत झाला आहे आणि लगेचच आम्ही रिटर्न आलो. रिटर्न येताना तुम्ही बघू शकता आम्ही सर्वजण इतके थकलेलो होतो, चलून चलून, वरतून खाली, खालून.